श्रीराम राम रामेती रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने. सर्वांना रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा. प्रथम सोलापूर विकास कृती मंच व न्यूज ट्वेंटी फोर मराठी न्यूज चॅनल यांच्या संयुक्त विद्यमाने अखंड श्रीराम नामजप सुरू करण्याचा मानस आहे. तर त्यानिमित्त आज या ठिकाणी श्रीराम नामजप पुस्तिका प्रकाशन सोहळा आयोजित करण्यात आलाय. त्यासाठी आपल्याला आज प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आहेत आदरणीय माननीय अजयजी दासरी सर, जिल्हाध्यक्ष उ बा ठाकरे गट, आणि तसेच आणखी प्रमुख पाहुणे आहेत आदरणीय दत्ता माने सर, शहर विधानसभा प्रमुख, तसेच आदरणीय यशवंत पवार सर, प्रदेशाध्यक्ष पत्रकार सुरक्षा समिती, तसेच आदरणीय विक्रम बायस सर, जय हिंद फूड बँक अध्यक्ष, हे सर्व प्रमुख पाहुणे आहेत. तरी या प्रकाशन सोहळ्यासाठी आपण सर्वजण आलात त्याबद्दल आपणा सर्वांचं मनपूर्वक मी स्वागत करते. Thank you.
अखंड श्रीराम नाम जपची संकल्पना गेल्या पाच सहा वर्षापासून सुरू आहे. बऱ्याच वर्षापासून मी ह्याचा प्रयत्न करता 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 थोडासा लॉकडाऊनच्या काळात त्याचा खंड पडला होता. परत त्याच्यासाठी एक ऊर्जित अवस्था मिळावी, लोकांमध्ये श्रीरामांचं नामस्मरणाची व्याख्या जपावी, लोकांमध्ये धार्मिकतेची भावना व्याख्या वाढावी, त्यांच्यामध्ये उत्साह वाढावा, त्यांचा आत्मसन्मान वाढावा, म्हणून ही संकल्पना मी गेली पाच ते सात वर्षापासून करतोय. तरी ह्या कार्यक्रमास माझं मनोधैर्य वाढवून या संघटनेचं किंवा या पुस्तकाचं जगभर प्रसार माध्यमाकडे जावं आणि शक्यतो अनेक भक्तिभावाने मी जितकी भक्तिभावाच्या लोकांसाठी ते स्फूर्तीस्थान ठरावं ह्या हेतून मी हे सुरू केलेलं आहे. तर बघूया कितपत यश येत आहे. तरी मान्यवरांच्या शुभाशीर्वादाने हे काम सुरू व्हावं अशी एक विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि व्यासपीठावर सर्वच मान्यवर, आज प्रभू श्रीरामाची रामनवमी आहे. रामनवमी निमित्त सर्वांना मी शुभेच्छा देतो. सोलापूर विकास कृती मंच सर्वसामान्य माणसाच्या न्याय हक्कासाठी नेहमीच प्रशासन दरबारात प्रश्न मांडून सर्वसामान्य माणसाचे प्रश्न सोडवण्याचं काम सोलापूर विकास कृती मंचच्या वतीनं गेल्या अनेक वर्षापासून सुरू आहे. सोलापूर विकास कृती मंचच्या वतीनं आज श्रीराम नाम जपाचं पुस्तिकेचं प्रकाशन आज या ठिकाणी करण्यात येत आहे. सदरच्या कार्यक्रमाला अनेक मान्यवर उपस्थित आहेत. आज या कार्यक्रमास पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने मी खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज रामनवमी निमित्त मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि आज जे काही पुस्तकाचा आपण उद्घाटन सोहळा करतोय ते नक्कीच आता सरांनी जगताप सरांनी मांडलं ते नक्कीच कौतुकास्पद आहे आणि नक्कीच त्या पुस्तकाचा आम्ही सगळेजण वापर करून राम भक्तीचा जप याच्या पुढे चालू राहील आणि नक्कीच त्याला चांगल्या पद्धतीची प्रसिद्धी मिळेल सर. त्यामुळे त्याच्याबद्दल तुम्ही निश्चिंत राहा. आम्ही सगळेजण आहोत, आपले मार्गदर्शन आहे आणि मी आपल्या मार्गदर्शनाखाली असंच पुढे या पुस्तकाचा देखील प्रचार करत. धन्यवाद.
रामनाम जपाचा एक संकल्प करण्यात येत आहे. प्रत्येकाने आपल्याला फावल्या वेळेत जशी आपल्याला वेळ मिळेल तसं रामनामाचा जप करत करत रामनाम लिहित हा पुस्तक पूर्ण केल्यास आपल्याला रामसेवेचा आनंद अवश्य मिळेल. या पुस्तक प्रकाशन सोहळ्यास आमच्या पंचमुखी हनुमान देवस्थानाच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. हा संकल्प सिद्धीस जावो अशी मी प्रार्थना श्रीरामचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.